अहिल्यानगर जिल्ह्यात मंदिरात चोरी करून भाविकांमध्ये भीती निर्माण करणाऱ्या एका मोठ्या चोरट्या टोळीचा पर्दाफाश करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. या कारवाईत तब्बल 15 मंदिरं चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून सुमारे 4,83,000 किमतींचा रोख व सोन्या चांदीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मंदिर दानपेट्यांमधील चोरीच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा विभागाने विशेष पथक तयार करून तपास सुरू केला होता. दिनांक 4 ते 5 ऑक्टोबर दरम्यान श्री शनी मारुती मंदिर, करोडी, तालुका पाथर्डी इथं तब्बल 3.5 लाखांची चोरी झाली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपासाचा धागा पकडत गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला. दिनांक 10 ऑक्टोबर रोजी पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार राहुल किशोर भालेराव, राहणार वडाळा महादेव, श्रीरामपूर, रामेश्वर ज्ञानदेव धनेश्वर, राहणार इंदिरानगर, भोकर, एकनाथ नारायण माळी, राहणार ममदापूर, शत्रुघ्न मुरलीधर मोरे, राहणार टाकळी मानूर या आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपले साथीदार राहुल भाऊसाहेब माळी, पांडू उर्फ दत्तू मोरे आणि त्याचा एक अनोळखी साथीदार त्यांच्या मदतीने मागील 7 ते 8 महिन्यामध्ये मंदिर चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. या टोळीनं अहिल्यानगर व कोल्हापूर जिल्ह्यातील 15 मंदिरं चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. यामध्ये पाथर्डी, लोणी, घारगाव, राहता, श्रीरामपूर, MIDC, Sangamner तसेच हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील गुन्ह्यांचा समावेश आहे. मुख्य आरोपी राहुल किशोर भालेराव याच्यावर यापूर्वी दरोडा, चोरी, घरफोडी, सरकारी कामात अडथळा अशा 19 गुन्ह्यांची नोंद विविध ठाण्यांमध्ये आहे. यामुळे पोलिसांनी या कारवाईला विशेष महत्त्व दिलं.